शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मुरबाड तालुक्याच्या वतीनं युवा सेना जिल्हाप्रमुख माननीय श्री भूषण जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी पार पडला. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना उपनेते माननीय श्री विजय साळवी साहेब, शिवसेना उपनेते विश्वास थळे साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख सोन्या पाटील साहेब, उपजिल्हाप्रमुख मधुकर घोडे साहेब, जिल्हा संघटिका श्रीमती रेखाताई कंटे मॅडम, जिल्हा सचिव श्री बाळा चौधरी साहेब, युवासेना कार्यकारिणी सदस्य योगेश निमसे साहेब, शिवसेना जिल्हाप्रमुख श्री अल्पेश भोईर साहेब, शिवसेना तालुका प्रमुख श्री संतोष विशे साहेब, जिल्हा संघटक श्री संतोष सुरोशी साहेब, युवा सेना जिल्हा सचिव श्री नितीन सुरोशी साहेब हे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते.
अभी बाकी है, ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. कारण आज युवा सेनेने मुरबाड तालुक्यातला मोठा युवा सेनेचा मेळावा आयोजित केला, त्याबद्दल सर्व युवा सैनिकांचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. शिवसेना, शिवसेना.
वैश्य समाज हॉल मुरबाड येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व शिवसैनिक व महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली.
शिवसेना, युवा सेना. भगवा झेंडा हातामध्ये घेऊन आणि हातामध्ये.
त्या उमेदवारांना आपण निश्चितपणे सहकार्य करून निवडून आणायचे आहे. अनेक लोक आपण पाहतोय की त्यांची इच्छा आपल्याकडे येण्याची आहे, परंतु त्यांना असं वाटतंय यांचं कुंपणच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पोहोचतंय, पोहोचल्यानंतर सर्वच लोक आपल्याकडे येणार आहेत.
सार्थ झाल्यासारखं मला वाटेल. खऱ्या अर्थाने आपण समाजामध्ये वावरताना बघत असतो की आज असे अनेक समाजसेवक आहेत की दोन केळी देऊन चार फोटो काढतात. म्हणजे आपण प्रत्येक गल्लोगल्ली तालुक्या लेवलला जिकडे जाल तिकडे आपण बघत असतो की दोन केळी देतात आणि चार फोटो काढतात. परंतु तुम्ही खऱ्या अर्थाने व्यासपीठावर जर बघाल, खऱ्या अर्थाने समाजसेवक कसा असतो तो सन्माननीय सोन्या पाटील साहेबांसारखा असतो. मला अजूनही आठवते, मी लहान होतो, लहानपणापासून आज मी जिल्हा प्रमुख होऊन तुमच्या समोर या ठिकाणी भाषण करतो, परंतु मी लहान असताना त्या माणसाने मी समाज
आज परिस्थिती वेगळी आहे.
की आपण या ज्या निवडणुका लढत आहोत नवीन आता या वर्षामध्ये नगरपंचायतीच्या, महानगरपालिकेच्या, त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत. निवडणुकांचं आव्हान प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आहे आपल्या, की या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी एकीकडे आपण आहोत आणि एकीकडे प्रबळ धनदांडगे आहेत जे सत्तेत आहेत, ते कोणत्याही प्रकारच्या ह्याच्याने आपल्याला म्हणजे आपल्या पक्षावर आघात करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सुद्धा आपण एकनिष्ठपणाने सर्व युवक असतील, जुने शिवसैनिक असतील, तरुण शिवसैनिक असतील, माझ्या माता महिला भगिनी असतील आणि आमच्या इथे उपस्थित असलेल्या संगीताताई खास करून ज्यांनी आता एवढ्या महिलांना बोलवण्याचं कार्य केलं, आपण सर्वच जण या होऊ घातलेल्या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्यातली एकनिष्ठता आहे, आपल्या एकमेकांबद्दल, शिवसैनिकाबद्दल जे प्रेम आहे ते अबाधित ठेवायचं.
नुकताच आता भाजपा मुंबई कार्यालय येथे सुभाष पवारांनी पक्ष प्रवेश घेतला आणि आता येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कशा पद्धतीने तुम्ही त्यांना आव्हान करता?
कसं आहे, शिवसेना ही पूर्वीपासून ही संघर्ष करत आलेली आहे आणि बाळासाहेबांनी जी शिवसेना स्थापन केली त्यावेळेला 5 होते आणि 5 आणि बाळासाहेबांनी त्याच्यातून महाराष्ट्रावर राज्यावरती त्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आणली होती आणि त्यामुळे शिवसेना काही डगमगत नाही, कारण शिवसेना ही संघर्ष करणारी सेना आहे. बाळासाहेबांचे सैनिक आहे, छत्रपतीचे जसे मावळे होते तसे ते मावळे आहेत आणि ते यापुढे संघर्ष करत राहतील. कोणी कुठे जरी गेला, मागच्या वेळेला सुभाष पवार हे आमच्या सोबत होते आणि आम्ही त्यावेळेला जिल्हा परिषद पंचायत लढवली होती आणि आता ते त्यांना काय ती वाटली काय म्हणजे पुन्हा भाजपमध्ये गेले, परंतु आम्ही शिवसेनेचे आहे ते शिवसेना ही महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक लढवणार आहोत आणि ते संघर्ष करणार आहोत.
येत्या निवडणुकीला तुम्ही कुठले मुद्दे घेऊन तुम्ही पुढे येणार? कोणते मुद्दे घेऊन तुम्ही पुढे येणार?
जोरात बोला, आवाज आम्हाला काही येत नाही.
या निवडणुकीमध्ये आमचे खऱ्या अर्थानं जे शेतकऱ्यावरती जो काय अन्याय होतोय, गोरगरिबावरती अन्याय होतोय, जी काय महागाई सुरू आहे आणि या महागाईला गोरगरीब त्या ठिकाणी सामोरं जातोय, या ज्या काही GSTच्या माध्यमातून आणि जे काय टॅक्स लावले जातात, जे टॅक्स लावतात त्याच्यावरती खऱ्या अर्थानं हे राज्य सरकार चालतंय, हे केंद्र सरकार चालतंय आणि हा जो टॅक्स लावला जातो हा गोरगरिबांना फटका बसतोय आणि गोरगरिबांना जर त्याच्यातलं काही उत्पन्न नाही, हा गोरगरीब देशोधडीला नेण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या सरकारने चालवलेलं आहे. हे आमचे खऱ्या अर्थानं मुद्दे त्या ठिकाणी असणार आहेत.